नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी कावेरी काकूंना म्हणते, मलाही बघायचं आहे की ऐश्वर्याला किती पश्चाताप झाला आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय करतेस तू हे? तिथे जाऊन भलतं सलतं घडायला नकोय जानकी. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला तर तिथे जावंच लागेल. ऋषिकेश, तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? मग झालं तर. आई, तुमचा विश्वास? आता सुमित्राताई होकार देतात. तर त्यानंतर जानकी सौमित्राला म्हणते, सौमित्र भाऊजी चला माझ्यासोबत, आज मला बघायचंच आहे की खरंच ऐश्वर्याला पश्चाताप झाला आहे का. असं म्हणत आता जानकी कावेरीताईंना म्हणते, कावेरी काकू चला, आम्ही तुमच्यासोबत येत आहोत. असं म्हणत जानकी कावेरी काकूंसोबत आता विखे पाटलांच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते. इकडे मात्र ऋषिकेश, सुमित्राताई या सगळ्यांनाच आता जानकी नक्की काय करणार आहे काहीच कळत नसतं. सर्वजण विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सयाजीरावांनी आपली संपूर्ण फौज घरी बोलावलेली असते आणि म्हणू लागतात, मी जसं ठरवलं आहे तसंच सगळं काही व्हायला पाहिजे. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, डॅडा हे काय? तर सयाजीराव म्हणतात, ऐशू बाळा, हे सगळे काही आपलीच माणसं आहेत. ऐश्वर्या म्हणते, हो ते सगळं काही मला माहीत आहे, परंतु यावेळी तुमचीही माणसं इथे काय करत आहेत? तर सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या पोरीच्या डोळ्यात आलेलं दुःख मी पाहू शकत नाही आणि ज्यांनी माझ्या मुलीला रडवण्याचा प्रयत्न केला त्यांना मी धडा शिकवणारच आहे. उद्या त्या संपूर्ण रणदिवे कुटुंबाला कोर्टात येता क्षणी माझी ही संपूर्ण टीम त्यांना चांगलाच धडा शिकवेल आणि ते कोणीही रणदिवे कोर्टात पाऊलही ठेवू शकणार नाही. तर आता ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणते, डॅडा शांत व्हा, मला माहीत आहे हे सगळं काही तुम्ही माझ्यासाठी करत आहात, परंतु एखाद्या साऊथच्या हिरोप्रमाणे तुम्ही अशी डायरेक्ट उडी घेऊ नका. तर सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या तुला कळतंय का, त्या लोकांनी तुला खूप त्रास दिलाय आणि ते सगळं काही मी सहन करावं? नाही, असं होणार नाही. ऐश्वर्या म्हणते, डॅडा शांत व्हा, मी काय म्हणाले, तुम्ही घाई करू नका, कारण त्या सगळ्याचा बंदोबस्त मी अगोदरच करून ठेवला आहे. सयाजीराव म्हणतात, काय? तर ऐश्वर्या म्हणते, हो. असं म्हणत आता ऐश्वर्या सयाजीरावांना बाजूला घेते आणि म्हणू लागते, डॅडा तुम्ही काळजी करू नका, कारण आता मॉम जानकीलाच भेटण्यासाठी रणदिवेंच्या घरी गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर सयाजीराव धक्क्यानेच म्हणतात, काय, तिला तिथे का पाठवलंयस? तर ऐश्वर्या म्हणते, मॉम म्हणजे किती इमोशनल आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आता माझी मॉम जानकीसमोर विनंती करेल की माझ्या ऐश्वर्याला शिक्षा व्हायला नको आणि मग मात्र मॉमच्या डोळ्यातील ते अश्रू, मॉमचं हात जोडणं हे सगळं पाहिल्यानंतर जानकी विरघळेल आणि मला माफही करेल. सयाजीराव म्हणतात, तुला वाटतंय का हे सगळं काही? तर ऐश्वर्या म्हणते, का नाही, माझ्या मॉमला एवढंही कमी समजू नका, माझी मॉम हे काम नक्कीच करणार. आणि त्यानंतर जानकीला मला माफ तर करावंच लागणार आहे, त्यामुळे आता तुमच्या या माणसांना जायला सांगितलं तरी काहीच हरकत नाही. तर सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, हो पण कावेरीबाई राहिल्यात कुठे, अजून का नाही आले आहेत? तर ऐश्वर्या म्हणते, येईल मॉम येईल आणि आनंदाची बातमीच घेऊन येईल. आणि त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणते, आल्यात तुमच्या कावेरीबाई, असं म्हणत ऐश्वर्या दरवाजा उघडण्यासाठी जाते, परंतु दरवाजावर आलेली व्यक्ती पाहून ऐश्वर्याला डबल धक्का बसतो, कारण ऐश्वर्याने ज्या गोष्टीची वाट पाहिलेली असते ते घडलेलंच नसतं. कारण आता घरी आलेला असतो सौमित्र. सौमित्राला पाहून ऐश्वर्या म्हणते, तू इथे इथे काय करतोयस? तर सौमित्र ऐश्वर्याला म्हणतो, अगं तुलाच भेटायला आलो आहे, तुला आणि तुझ्या या डॅडना, तुम्हा दोघांनाच भेटण्यासाठी आलो आहे. असं म्हणत सौमित्र सयाजीरावांच्या समोरच न घाबरता त्यांच्या घरात पाऊल टाकतो आणि सोफ्यावर बसत ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या अगं कावेरी काकू आल्या होत्या आमच्या घरी, माफी मागत होत्या, त्या म्हणत होत्या की ऐश्वर्याला पश्चाताप होत आहे, ऐश्वर्याला माफ करा, खूप गयावया करत होत्या, परंतु काय झालं माहीत आहे का, त्यांची ती विनंती आम्ही कोणीच मान्य केली नाही आणि तुला माफ करायला हे संपूर्ण रणदिवे कुटुंब कधीच तयार नाही होणार. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर सौमित्र म्हणू लागतो, ऐश्वर्या तू जी काही कारस्थानं केली आहेस ना त्या सगळ्याची शिक्षा तर तुला भेटणारच आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या विरुद्ध आमच्याकडे सर्व पुरावे आहेत आणि तुम्ही सयाजीराव विखे पाटील माझ्या भावाला सारंगला जीवे मारण्याची धमकी दिली, परंतु आता तुमच्या या मुलीची भर कोर्टात नाही जर वाट लावली तर नावाचा सौमित्र रणदिवे नाही. आता मात्र सयाजीराव रागाने सौमित्राची कॉलर पकडतात आणि म्हणू लागतात, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याच घरी येऊन आम्हाला धमकी देण्याची? बघितली आहेस ना माझी पोरं, आत्ता जर त्यांना मी आदेश सोडला तर आत्ता या अंगणात तुझा मुर्दा पाडतील. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला हे सगळं काही भारी पडणार आहे. तर सौमित्र सयाजीरावांना म्हणतो, माझं सोडा आणि माझ्यासाठी खड्डा नंतर खणा, परंतु आता तुमची ही लेक उद्या जेलमध्ये जाणार आहे, त्याचं काय करणार आहात? त्याची काही व्यवस्था केली आहे की नाही? असं म्हणत सौमित्र आता सयाजीरावांनाच उलट उत्तर करतो. तर त्यानंतर सौमित्र ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केलास, परंतु आता मात्र तुला कोणीही वाचवू शकणार नाही, कारण आता तुझ्याविरुद्ध असणारे एक एक पुरावे आम्ही गोळा केले आहेत आणि त्याच पुराव्यांच्या आधारे तुला उद्या जेलही होणार आहे. खरंच कमाल आहे ना, आत्ताच बाप जेलमधून बाहेर आला आणि उद्या जाणार आहे त्याचीच लेक चक्की पिसण्यासाठी जेलमध्ये. असं म्हणत आता सौमित्र ऐश्वर्याकडे पाहतो आणि म्हणू लागतो, ऐश्वर्या तुला भाकऱ्या तर बनवायला येतात ना? तर आता ऐश्वर्या रागाने सौमित्राला म्हणते, तोंड सांभाळून बोल आणि हो जास्त बोलू नकोस नाहीतर इथेच. तर सौमित्र ऐश्वर्याला म्हणतो, काय करणार आहेस बोल ना.
तुझ्या या धमक्यांना मी घाबरत नाही. बोल ना, काय करणार आहेस? त्याचवेळी सयाजीराव सौमित्रावर आवाज चढवतात आणि म्हणतात, ए आता एक शब्दही बोलायचा नाही. असं म्हणत सयाजीराव आता सौमित्राला त्यांच्या माणसांना पकडायला सांगतात आणि आपली बंदूक घेत सौमित्राच्या डोक्यावर रोखून धरतात आणि म्हणू लागतात, बोल ऐशू बाळा, याला मारू का मी आत्ताच? आता सौमित्र हसू लागतो. ऐश्वर्या म्हणते, हसतोयस तू म्हणजे तुला तुझ्या मरणाचीही भीती वाटत नाही? तर सौमित्र म्हणतो, तुम्ही काही करू शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे आणि तसं जर करण्याचा प्रयत्न केला तर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा तुमची काय अवस्था करू शकतात हे तर तुम्हाला चांगलंच माहीत असेल. आता मात्र ऐश्वर्या घाबरते आणि तिच्या माणसांना सौमित्राला सोडायला सांगते. सयाजीरावही घाबरतात आणि आपली बंदूक खाली घेतात. तर त्यानंतर सौमित्र ऐश्वर्याला म्हणू लागतो, तू काहीच करू शकत नाही. तर ऐश्वर्या सौमित्राच्या समोर येते आणि म्हणू लागते, एकदा या सगळ्यातून सुटले ना की मग मी तुम्हाला दाखवून देते की ही ऐश्वर्या काय करू शकते. तर सौमित्र ऐश्वर्याला प्रश्न करत म्हणतो, म्हणजे तुला पश्चाताप तर झालाच नाही आहे वाटतं? तर ऐश्वर्या रागानेच म्हणते, पश्चाताप माय फूट, मला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप झाला नाही. नाही जर तुम्हा सगळ्यांना तुमची अवकात दाखवून दिली तर नावाची ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील नाही. लवकरच तुम्हाला तुमची अवकात मी दाखवून देणार आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी कावेरी काकूंना तिथे घेऊन येते आणि म्हणते, बघितलात ना कावेरी काकू, ऐश्वर्या कधीही सुधारणार नाही. तुम्हाला ऐश्वर्याचं हेच खरं रूप दाखवायचं होतं आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत इथे आले आहे. आता कावेरी काकूंनाही ऐश्वर्याचं खरं रूप कळालेलं असतं. आता कावेरी काकू ऐश्वर्याच्या समोर येऊन उभ्या राहतात. तर ऐश्वर्या म्हणते, मॉम ते. तर आता कावेरी काकू ऐश्वर्यावर आवाज चढवत म्हणतात, ऐश्वर्या गप्प बस. तर कावेरी काकूंना ऐश्वर्या म्हणते, मॉम अगं जरा ऐकून तरी घे. परंतु आता कावेरी काकू ऐश्वर्याचा एकही शब्द ऐकून न घेता तिच्या सणसणीत कानाखाली मारतात. त्यावेळी मात्र आता सयाजीरावांना खूप राग आलेला असतो. सयाजीराव कावेरी काकूंना म्हणू लागतात, कावेरीबाई काय करताय तुम्ही हे? तुम्ही ऐश्वर्यावर हात का उचललात आणि ऐश्वर्यावर हात उचलण्याची हिंमतच कशी झाली? तर कावेरी काकू म्हणू लागतात, हे मी अगोदरच करायला हवं होतं. खरं तर हे करायला खूप उशीर झाला आणि हे जर अगोदरच केलं असतं ना तर आज ही वेळच आली नसती. आत्तापर्यंत ही चुकत तर गेलीच आहे, या सगळ्यामध्ये हिची तर चूक आहेच, परंतु या सगळ्याला बाप म्हणून तुम्हीही तेवढेच जबाबदार आहात. असं म्हणत आता कावेरी काकूंनी सयाजीरावांनाही या सगळ्यामध्ये जबाबदार धरलेलं असतं. कावेरी काकूंना ऐश्वर्याचं वागणं खूप खटकत असतं, त्यांना ते अजिबात आवडलेलं नसतं आणि म्हणूनच कावेरीताई आता शेवटी जानकी आणि सौमित्रासमोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, सौमित्र, जानकी, खरंच मी तुमची माफी मागते. खरं तर या मुलीसाठी मी तुमच्यासमोर हात पसरले होते, परंतु ही मुलगी कधी सुधारणारच नाही हे तुमचं बोलणं अगदी खरं आहे. असं म्हणत आता कावेरीताईंनाही पटलेलं असतं की ऐश्वर्या कधीही बदलणार नाही.
आता कावेरी काकूंचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या रागानेच आपल्या मॉमकडे पाहू लागते. तर जानकी कावेरीताईंना म्हणते, कावेरी काकू तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हिचा निकाल काय लावायचा ना ते आम्ही पाहतोच, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणत जानकी आता सौमित्राला म्हणते, चला सौमित्र भाऊजी. जानकी आणि सौमित्र निघालेले असतात. तर ऐश्वर्या आवाज देत म्हणते, जानकी तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाही आणि तुम्ही मला शिक्षाही करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मला जर शिक्षा झाली तर तुमच्यापैकी कोणीही जिवंत राहणार नाही. तुम्हा सगळ्यांना, तुमचं संपूर्ण रणदिवे कुटुंब मी संपवेन, त्यामुळे मला शिक्षा देण्याचा विचारही करू नकोस. तर जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं कोणीतरी म्हणाला आहे, जो दुसऱ्याचा वाईट विचार करतो तो अगोदर त्या खड्ड्यात पडत असतो. त्यामुळे तू आमचा वाईट विचार करणं सोड, कारण उद्या तुझ्यासाठी काय वाढून ठेवलंय ना याचा विचार कर. असं म्हणत आता जानकी आणि सौमित्र तिथून निघालेले असतात. ऐश्वर्याची मात्र खूप चिडचिड होत असते, कारण जानकीने ऐश्वर्याला तिची जागा दाखवून दिलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं लता काकू खूप रडत असतात आणि त्यांना शांत करण्यासाठी माया म्हणू लागते, लता काकू एका तुरुंगात दोन कैदी असतात. एक कैदी असतो तो विचार करत म्हणतो की नाही, आता आपलं काहीच होऊ शकत नाही, आपण आता इथेच मरणार आहोत, आपलं आयुष्य इथेच संपणार आहे. तर दुसरा कैदी असतो तो विचार करत असतो, तो म्हणू लागतो की नाही, माझी लवकरात लवकर इथून सुटका होणार आहे. तो आशावादी असतो. खरं तर तो रोज बाहेर पाहत असतो. त्यावेळी पहिला कैदी त्याला म्हणतो, तू नेहमी बाहेर का पाहत असतोस? त्यावेळी दुसरा कैदी त्या पहिल्या कैदीला म्हणतो, मी बाहेर पाहतो कारण मी नदी किनारी पाहत असतो. नदीच्या किनारी माझं एक छोटंसं घर आहे आणि माझं कुटुंब माझ्यासोबत आहे. त्यावेळी पहिला कैदी त्याला काय म्हणतो, असं काहीही होणार नाही आणि तू अशी खोटी स्वप्न पाहूही नकोस. परंतु पहिला कैदी जसा निगेटिव्ह विचार करत असतो तसा दुसरा कैदी पॉझिटिव्ह विचार करत असतो, तो सकारात्मक असतो. एके दिवशी पोलीस त्या सगळ्या कैद्यांना डोंगरावर दगड फोडण्यासाठी घेऊन जातात. सर्वजण दगड फोडतात आणि येतेवेळी मात्र एक कैदी कमी असतो, कारण तो डोंगरातच थांबलेला असतो. तो कैदी असतो तो म्हणजे दुसरा कैदी. थोडक्यात काय तर माणसाने नेहमी आशावादी राहावं. आशेचं किरण नक्कीच कुठून ना कुठून आपल्यासमोर येत असतं आणि आपल्याला लवकरच त्यातून मार्ग सापडत असतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की तुम्ही अशा रडू नका. तर लता काकू म्हणू लागतात, परंतु नेहमीच असं होईल असं नाही ना. तर आता माया म्हणू लागते, परंतु आपण आशावादी राहायला काहीच हरकत नाही आहे. मला तरी वाटते की तुमची आणि जानकीची भेट लवकरच होणार आहे. लता काकू म्हणतात, तसं जर असेल तर मी आशावादी राहायला तयार आहे. तर आता माया लता काकूंचे अश्रू पुसत म्हणते, मग आता रडायचं नाही, खंबीरपणे येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला सामोरं जायचं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताईंना जानकीची काळजी वाटत असते. सुमित्राताई म्हणू लागतात की जानकी तिकडे काय करत असेल काहीच कळत नाहीये, पण का गेली असावी जानकी? तर आजी म्हणतात, मोठेपणा मिरवण्यासाठी, महान होण्यासाठी तिथे जाणार, तिथे गेल्यानंतर ऐश्वर्याला माफ करणार, बाकी काय करणार आहे? तर सुमित्राताई म्हणतात, आई अगं तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? तर आजी म्हणतात, हो, मी जे घडणार आहे तेच बोलत आहे. जानकी तिथे जाऊन हेच करणार आहे, त्या ऐश्वर्याला माफ करणार आणि कावेरी त्यांच्यासमोर महान होऊन येणार आहे. तर अवंतिका म्हणू लागते, आजी अहो तुम्ही हे काय बोलताय, जानकी वहिनींनी स्वतःचा जीव धोक्यात घालून ते पुरावे मिळवले आहेत आणि जानकी वहिनी काही झालं तरी त्या ऐश्वर्याला माफ करणार नाहीत. तर आजी म्हणतात, हो का, मग मोठेपणा करण्यासाठी तिथे जाण्याची काय गरज होती? ही जानकी एकच करणार आहे, सौमित्राने मिळवलेले पुरावे सगळे वाया घालवणार आहे. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, नाही, जानकी असं काहीही करणार नाही. ऐश्वर्याचा खरा चेहरा तिच्या आईला कळावा, ती नक्की कशी आहे हे त्यांना कळावं, यासाठी जानकी तिथे गेली आहे. माझी खात्री आहे की जानकी या सगळ्याचा निकाल लावूनच येईल. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी जानकी येते. तर ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झाले नक्की? तर जानकी ऋषिकेशला म्हणते, जे घडायला हवं होतं तेच घडलं आहे. म्हणजे कावेरीताईंना ऐश्वर्याचं खरं रूप कळालं. तर ऋषिकेश आजींकडे पाहतो आणि जानकीला म्हणतो, जानकी नक्की काय घडलं ते या सगळ्यांना सविस्तरपणे सांगशील का? तर जानकी म्हणते की हो, मला वाटलं होतं तसंच सगळं काही झालं. सर्वप्रथम मी सौमित्र भाऊजींना घरी पाठवलं आणि सौमित्र भाऊजींना तिथे पाहिल्यानंतर सयाजी काकांचं रक्त खवळलं. त्यांनी सौमित्र भाऊजींवर बंदूक रोखून धरली आणि त्यानंतर सयाजीरावांच्या सावलीत वाढलेली ऐश्वर्या तिनेही सत्य कबूल केलं आणि त्यानंतरच काकूंना कळालं आपली चूक झाली की आपण ऐश्वर्यावर विश्वास ठेवला. ऐश्वर्याला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप झालेला नाही आहे, तर ती हे सगळं काही नाटक करत होती. तर त्यानंतर सौमित्र ऋषिकेशला म्हणू लागतो, आता मी कोर्टात हेच सांगणार आहे, ऐश्वर्याने रणदिवे कुटुंबाची फसवणूक केली आहे. तिने सर्वांची दिशाभूल करत संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. स्वतःचा नवरा जिवंत असूनही तिने धीराशी लग्न करण्याचा घाट घातला आणि खोटी प्रेग्नेंट असल्याचं नाटकही तिने केलं. सगळ्यांसमोर आपण प्रेग्नेंट आहोत अशी अफवा पसरत सगळ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. आता ऐश्वर्या कोर्टात असते आणि सौमित्रने सगळं काही कोर्टासमोर पुराव्यानिशी सिद्ध केलेलं असतं. त्यावेळी जज साहेब म्हणू लागतात, सर्व पुरावे आधार घेता, सर्व पुराव्यांचा विचार करता आणि सर्व साक्षीदारांचं बोलणं विचारात घेता या सगळ्यामध्ये हेच दिसून येत आहे आणि हेच सिद्ध होत आहे की ऐश्वर्या हीच गुन्हेगार आहे आणि म्हणूनच मी पोलिसांना आदेश देत आहे की ऐश्वर्या हिला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या कोर्टाची माफी मागू लागते आणि म्हणू लागते, नाही, मी असं काहीही केलं नाही. परंतु त्याचवेळी लेडीज कॉन्स्टेबल ऐश्वर्याला पकडतात आणि जेलमध्ये घेऊन जात असतात आणि त्याचवेळी ऐश्वर्या मोठ्यानेच म्हणते, नाही, मी काहीही केलं नाही आहे, त्यामुळे मला जेलमध्ये नाही जायचं आहे. ऐश्वर्या मोठ्यानेच ओरडत झोपेतून उठते. खरं तर ऐश्वर्याला पडलेलं हे एक स्वप्न असतं आणि त्याचवेळी सयाजीराव तिथे येतात. ऐश्वर्याला म्हणतात, काय झालं ऐशूबाळा?
ऐश्वर्या म्हणते, डॅड, खूप वाईट स्वप्न पडलं आहे, पोलीस मला घेऊन जात होते, मला शिक्षा होणार. तर सयाजीराव म्हणतात, नाही बाळा, काळजी करू नकोस, तुझा हा डॅड अजूनही जिवंत आहे आणि मी असताना तुला कोर्टात काहीही कोणीही करणार नाही आणि तुला जेल होणार नाही, ही जबाबदारी माझी. आणि त्याचवेळी ऐश्वर्याला मास्कमॅनचा फोन येतो. मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतात की मी तुझ्या घराबाहेर उभा आहे, तू आत्ताच्या आत्ता मला भेटण्यासाठी घराबाहेर यायचं आहे आणि हो, येताना एकटंच यायचं आहे, कोणीही सोबत असायला नको. तर सयाजीराव ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या कोणाचा फोन होता? ऐश्वर्या म्हणते, मास्कमॅनचा फोन होता, त्यांनी आत्ताच मला बाहेर भेटायला बोलवलं आहे. सयाजीराव म्हणतात, एकटी जाऊ नको, मीही येतो. तर ऐश्वर्या म्हणते, नाही नको, कारण त्यांनी मला एकट्यालाच बोलवलं आहे. सयाजीराव म्हणतात, परंतु त्याने तुझ्या बाबतीत काही वेडंवाकडं केलं तर? तर ऐश्वर्या म्हणते, नाही डॅड, आत्तापर्यंत त्याने तसं काहीही केलं नाही, प्रत्येक वेळी त्यांनी माझी मदतच केली आहे आणि आताही नक्कीच काहीतरी काम असेल आणि म्हणूनच बोलावलं असेल, आलेच मी. असं म्हणत ऐश्वर्या निघून जाते. तर दुसरीकडे सयाजीराव म्हणू लागतात, या पोरीचं काय करावं काहीच कळत नाहीये. सयाजीरावांनाही ऐश्वर्याची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या मास्कमॅनना भेटण्यासाठी घराबाहेर आलेली असते. तर त्याचवेळी मास्कमॅन ऐश्वर्याच्या समोर येताच मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणू लागतो की तुझी निष्काळजीपणा आज तुलाच भोवली आहे, तुला तर तुझ्या हातात असणारे पुरावेही सांभाळता आले नाहीत. तर ऐश्वर्या म्हणते, त्यात माझी काही चूक नाही, हे सगळं काही तुमच्यामुळे घडलं आहे, तुमचाच गेटअप करत ती जानकी मला भेटायला आली होती, मग मला कसं कळणार की नक्की मास्कमॅन कोण आहे, तुम्ही की ती जानकी, आणि जानकीला मी कसं ओळखणार? तर आता मास्कमॅन म्हणू लागतात, परंतु शहानिशा केल्याशिवाय तू ते पुरावे दिलेसच कसे? ऐश्वर्या म्हणते, मला खरंच माहीत नव्हतं की नक्की कोण आहे, पण मलाही कळत नाहीये ती जानकी अगदी तुमचा गेटअप कसा काय करून येऊ शकते, तिची आणि तुमची कधी भेट घडली आहे का, तिने तुम्हाला कधी पाहिलंय का? तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतात, नाही, मला तिने कधी पाहिलंय की मला नाही माहीत, परंतु आता तिच्याविरुद्ध माझ्याकडे एक पुरावा आहे, म्हणजे संपूर्ण रणदिवे कुटुंबाविरुद्ध. आता हा पुरावा, हा व्हिडिओ तू कोर्टात दाखवायचा आणि बाजी पलटवायची. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर या सगळ्यामध्ये तू काही घोळ केलास तर कोर्टाच्या अगोदर मी तुला शिक्षा देईन आणि हा व्हिडिओ कोर्टात दाखवल्यानंतर तर रणदिवेंच्या पायाखालची जमीनही सरकेल. असं म्हणत मास्कमॅन तिथून निघून जातो. ऐश्वर्या तो व्हिडिओ पाहते आणि खूप खुश होते. तर दुसऱ्या दिवशी जानकी, ऋषिकेश, सौमित्र सर्वजण कोर्टात जाण्यासाठी निघालेले असतात. सुमित्राताई जानकीच्या हातावर दही साखर ठेवतात आणि म्हणू लागतात, जानकी आज विजयी होऊनच परत ये, माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे. तर त्यानंतर सुमित्राताई सौमित्राला म्हणतात, सौमित्र तुझ्यावर तर खूप मोठी जबाबदारी आहे, आज काहीही करून जानकीची बाजू तुला उचलून धरावीच लागेल आणि त्या ऐश्वर्याला जास्तीत जास्त शिक्षा करावीच लागेल. सौमित्र म्हणतो, आई काळजी करू नकोस, आता त्या ऐश्वर्याला मी सहजासहजी सोडणार नाही, तिला खडी फोडायला पाठवणारच. तर आता सुमित्राताईंचे सौमित्र आशीर्वाद घेतो. तर त्यानंतर आजी त्या ठिकाणी येतात. तर जानकी म्हणू लागते, आजी आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि अशा या दिवशी मला तुमच्याही आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणूनच जानकी आजींचे आशीर्वाद घेण्यासाठी वागते, परंतु आजी मात्र तोंड वाकडं करत जानकीला आशीर्वादही देत नाहीत. तर त्याचवेळी जानकीला खूप वाईट वाटतं. सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं काळजी करू नकोस, माझे आणि नानांचे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहेत. तर जानकी म्हणते, परंतु आई नाना कुठे आहेत? तर ऋषिकेश म्हणतो, नाना ऑफिसला गेले आहेत. सुमित्राताई म्हणतात, चला उशीर नको व्हायला, तुम्हाला आता निघावं लागेल. तर आता सारंग गाडी काढण्यासाठी जातो आणि सर्वच जण कोर्टाच्या दिशेने निघालेले असतात. तर दुसरीकडे कोर्टात ऐश्वर्या अगोदरच पोहोचलेली असते आणि ती तिच्या वकिलांकडे मोबाईल देत म्हणते, हा व्हिडिओ कोर्टात सादर करायचा आहे. आता वकील तो व्हिडिओ पाहतात आणि ऐश्वर्याला म्हणू लागतात, आज तर तुम्ही तोफाच घेऊन आला आहात, आज ही तोफा पाहून रणदिवेंना कोणीही वाचवू शकणार नाही. आता मात्र ऐश्वर्या खुश होते. आता सर्वच जण कोर्टात आलेले असतात आणि त्याचवेळी जज मॅडमही येतात. जज मॅडम सौमित्राला म्हणू लागतात, कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात करावी. ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्ही कोर्टासमोर पुरावे दाखवणार होता ना? तर सौमित्र म्हणतो की हो, मी हे पुरावे परवाच दाखवले असते, परंतु ते पुरावे माझ्याकडून चोरण्याचा प्रयत्न केला गेला. पुरावे चोरण्याचा प्रयत्न केला गेला असो, परंतु आज हे पुरावे मी कोर्टात दाखव सादर करत आहे. असं म्हणत सौमित्रने सर्व पुरावे कोर्टासमोर सादर केलेले असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता ऐश्वर्याचे वकील जज साहेबांना म्हणू लागतात, माय लॉर्ड, मी आता असा पुरावा कोर्टासमोर सादर करणार आहे की जो पाहिल्यानंतर संपूर्ण रणदिवे कुटुंबाचा खरा चेहरा या कोर्टासमोर येणार आहे. तर त्यामध्ये जानकी ऐश्वर्याची अशी काही हालत करते, ज्यावेळी ऐश्वर्याचं खरं रूप सर्वांसमोर आलेलं असतं त्यावेळी जानकीने ऐश्वर्याला सळो की पळो करून घराबाहेर काढलेलं असतं आणि तोच व्हिडिओ आता कोर्टासमोर सादर झालेला असतो. तो व्हिडिओ जजसाहेबांनी पाहताच ऐश्वर्या म्हणू लागते, या संपूर्ण रणदिवे कुटुंबाने मला त्रास देण्याचाच प्रयत्न केला आहे, यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, यांनी मला मानसिक शारीरिक छळ केला आहे माझा, आणि म्हणूनच माझा छळ केल्याप्रकरणी या संपूर्ण रणदिवे कुटुंबावर मी केस दाखल करत आहे. तर आता ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, संपूर्ण साक्षी पुरावे पाहता संपूर्ण रणदिवे कुटुंबांना लवकरच तुरुंगाची हवा खावी लागणार आहे. तर जानकी ऐश्वर्याला सडेतोड उत्तर देत म्हणते, तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी तुरुंगालाच काय, तर सुरुंग लावायलाही मी मागे पाहणार नाही, असं म्हणत जानकी ताठ मानेने तिथून निघालेली असते. आता जानकी ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर कशा प्रकारे आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.